नमस्कार, मी वैभव माळोदे, FinancialAdvisor. हा खूप छान व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. खूप छान माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये माहिती देणार आहे की जर तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसेल तर अनपेक्षित तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, असा माझा सांगण्याचा उद्देश आहे, असं माझं मत आहे. का तुम्हाला 2 मिनिटांमध्ये समजवण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल, जर अचानक मेडिकल इमर्जन्सी लागली, हॉस्पिटलमध्ये एक दिवस ॲडमिट म्हणजे एक महिन्याचा आपली कमाई गेली. जर ते 5 दिवस 10 दिवस जर ॲडमिट असेल तर पूर्ण एक वर्षाची तुमची बचत, तुमची कमाई तुम्हाला डॉक्टरला किंवा हॉस्पिटलला द्यावी लागणार. याला पर्याय काय? हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घ्या, जो काही खर्च येईल कंपनी भरेल. ओके, बघा, जर दवाखान्यामध्ये ॲडमिट झालं तर आज सध्याच्या घडीला माणसं किंवा व्यक्ती पैसा कसा उभा करतो? फॉर एक्झाम्पल, मी असे काही व्यक्ती बघितलेले त्यांनी मेडिकल एमर्जन्सीसाठी स्वतःची जमीनसुद्धा विकलेली आहे. मी अशी सुद्धा काही व्यक्ती बघितलेले आहे ज्यांनी सावकाराकडून लोन घेतलं आहे, नातेवाईकाकडून पैसे उधार घेतलेले आहे, त्याच्यानंतर मित्राकडून पैसे घेतलेले आहे आणि उपचार तिथून बी सुट्टी झाल्यानंतर ते उपचार पुढं चालू ठेवण्यासाठी सुद्धा जो मेंटेनन्सचा खर्च लागतो तो सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या सोने गहाण ठेवून सुद्धा पैसे उभा केलेले आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी जमल्या नाही, <clears throat> बघा, जर मग घरातला मेन कमवताच व्यक्ती आजारी असेल तर मग इन्कमसुद्धा थांबते. कमवणारा व्यक्ती आहे आणि तोच बिमार पडला, ॲडमिट आहे, काही दिवसाची रेस्ट डॉक्टरनं सांगितलेली आहे, इन्कम बंद पडलं ना, पण खर्च तर वाढणार, खर्च थांबणार आहे का? नियमित लागणारा जो खर्च आहे तो तर चालूच आहे. आणि तेही जमलं नाही तर आपल्याला आपण जे मुलांसाठी शिक्षणासाठी पैसे जमा केलेले आहेत, मुलीच्या लग्नासाठी पैसे जमा केलेले आहेत, हे सुद्धा पैसे खर्च करण्याची वेळ येते. सरळ भाषेत सांगायची गोष्ट म्हणजे हेल्थ इन्शुरन्स नाही, हेल्थ इन्शुरन्स जर नसेल म्हणजे अनपेक्षित कर्ज घेऊन ठेवल्यासारखं आहे. आणि हेल्थ इन्शुरन्स खूप महाग नाही, तुमच्या माहितीच तो 10,000पासून ते 20,000पर्यंत खूप चांगले इन्शुरन्स मिळत आहेत. 5 लाख ते 10 लाख अशा प्रकारचा इन्शुरन्स मिळतो आहे. अधिक माहितीसाठी आणि ही हेल्थ इन्शुरन्स चालू करण्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा. खूप खूप छान मार्केटमध्ये प्लॅन आलेले आहेत हेल्थ इन्शुरन्सचे सुद्धा. माझं नाव वैभव माळोदे आहे. मी राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणचा आहे. माझं ऑफिस जालना या ठिकाणी आहे आणि मी ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करतो आहे. सर्व कामं ऑनलाईन आणि डिजिटल झालेले आहे. तरीसुद्धा तुम्ही ह्या प्लॅनचा, योजनेचा फायदा घ्या. धन्यवाद.